कामगार उपायुक्तांना मागण्यांचं निवेदन. दिंडोरी तालुक्यातील आशावाडी येथील धुमाळ इंडस्ट्रीज या कंपनीतील कामगारांनी कामगार कायद्यानुसार मिळणाऱ्या लाभांसाठी तसेच सी टू संलग्न युनियनचे सभासदत्व स्वीकारल्यामुळे निर्माण झालेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर आंदोलनाचा मार्ग स्वीकारला आहे. संघटनेबरोबर चर्चा करून प्रश्न सोडवण्याऐवजी कंपनी व्यवस्थापनाने सूडबुद्धीने कारवाई सुरू केल्याचा आरोप कामगारांनी केला आहे. कामगारांच्या म्हणण्यानुसार पाच कामगारांना निलंबित करण्यात आलेलं असून काहींना बदलीच्या नावाखाली दडपशाही केली जाते. तसेच महिला सुपरवायझरांतर्फे कामगारांवर छळ आणि दबाव टाकला जात असल्याची तक्रार करण्यात आली आहे. या दडपशाही विरोधात आज नाशिक येथील कामगार उपायुक्त कार्यालयात सेटू संघटनेच्या नेतृत्वाखाली ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी कामगार उपायुक्त श्री विकास माळी, श्री चंद्रकांत बिरार यांना मा- काम मागण्यांचं निवेदन देण्यात आले. निवेदन देताना सीटूचे जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड देविदास आडोळे, युनियनचे general secretary comrade Tukaram Sonje, secretary comrade Santosh Kakade तसेच धुमाळ इंडस्ट्रीजचे कामगार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. धुमाळ इंडस्ट्रीज व्यवस्थापनाची कामगारांवरील दडपशाही थांबवण्यात आली नाही तर येत्या सव्वीस तारखेला धुळ्यातील प्रलंबित कामगार प्रश्नांसह धुमाळ कंपनीतील कामगारांवरील कारवाईच्या निषेधार्थ कामगार कुटुंबियांसह निमा कार्यालयावर मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा संघटनेच्या वतीनं देण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, प्रतिनिधी, सुरगाणा पेठ. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, M D medicine, D N B nephrology, E S C nephrology, European Renal Association, E D T A, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव. नंबर.